आणि ही परिस्थिती ह्या वर्षी जास्त प्रमाणात दिसून आली. ऑब्व्हियसली तुमची जी नाला साफसफाई व्हायला पाहिजे होती पावसाळ्याच्या आधी किंवा दर 3 महिन्यांनी, 1 महिन्यानी, ती पण झालेली दिसत नाहीये. सगळे नाले त्या ठिकाणी चोक झाले, ब्लॉक झाले, नाल्यातून पाणी जात नाही. आणि मला माहित नाही कारंजे साहेब तुम्ही नीट सांगत आहात का नाही सरांना, पण एकंदरीत आम्हाला असं वाटतं की तुमची कुठेतरी तुम्हाला क्लिअर पिक्चर दिला जात नाही आणि ह्याच्यामध्ये सगळ्यांची मिलीभगत आम्हाला दिसून येते आणि लोक वैतागले, लोकांमध्ये रोष आहे. मेन अमृतची कामं ह्याच्यासाठी झालेली आणि जिथे कामं झाले तिकडेच ही परिस्थिती उद्भवली. सो हे फक्त तुम्ही जे म्हणताय नॅशनल हायवेच्या लोकांचं आणि त्यांच्याकडून झालेली चूक नाही आहे, महापालिकेकडून पण खूप मोठी चूक ह्यावेळेला इथे झाली आहे. सकाळपासून आम्ही सगळीकडे आहोत आणि लोकांच्या घरात अजूनही पाणी आहे, लोकांच्या घरात लहान बाळं आहेत, लोकांच्या घरात सिनियर सिटीजन्स आहेत, कुठेही अजूनही पाणी आहे, अजूनही पाणी निघालं नाही आहे. त्यासाठी पण प्रशासन खूप स्लो काम करत आहे. काल मला सकाळी 7:30 पासून जवळजवळ 100 फोन आले असतील सोलापूरच्या वेगवेगळ्या ठिकाणी आणि अजूनही पाणी नाही गेलंय. सो ही सगळी आज वस्तुस्थिती आहे आणि एवढी वाईट परिस्थिती सोलापुरात नव्हती. पाणी जेव्हा एवढं पडायचं तेव्हा सोलापुरात काही ठराविक लो लाईन एरियाज आहे, शास्त्रीनगर असेल किंवा तो भाग असेल, तिकडून आम्हाला एक पण फोन आला नाही का?
जिथं पूर्वी पाणी थांबत होतं तिथून एक बी फोन नाही.
जेव्हा मिलीमीटर्सनी पाणी वाढतं तेव्हा लो लाईन एरियाज पहिले अफेक्ट, काल एकही लो लाईन एरिया अफेक्ट नाही झाली, पण हे सगळे एरियाज अफेक्ट झाले. कुमार चौक जिकडे सर्वात महत्त्वाचं, जिथे मी इथपर्यंत पाणी असताना ऑन the spot ग्राउंडवर गेलेली, तिथे पाणी ऑफकोर्स ते काम झालंय, पण ही परिस्थिती आम्हाला उगाचच आरोप प्रत्यारोप करायचे नाही आयुक्त साहेब, पण हे दिसतंय बऱ्याच मोठ्या प्रमाणात हे होताना दिसतंय. आणि ह्याचं कारण काय आहे तुम्हीच आम्हाला सांगू शकता किंवा तुमची दिशाभूल होत असेल ह्या बाबतीत. सोलापूर शहर हे चारी बाजूनी पाण्यात तुंबणे म्हणजे सत्ताधारी भारतीय जनता पक्ष व प्रशासकाचे मोठे अपयश आहे. तुमची इलेक्शन झाले नाहीये, तुमचे झोन काम करत नाही, तुमची किरकोळ मेंटेनन्सची कामं होत नाही आहेत. महानगरपालिकेकडून निकृष्ट दर्जाच्या कामामुळे मोठ्या पावसात शहराचे चारी बाजूनी शहरं तुंबतात.
प्रशासक लागू झाल्यापासून नाला साफसफाई होत नाही, जी दर पावसाळ्याच्या 6 महिन्यापूर्वी आधी झाली पाहिजे असते.
बरोबर. आता हे सगळे ग्राउंडवर गेले लोकांना सांगितलं साहेब, जे झोनला गेलं तर माणसं नसतात. आता एवढ्या ठिकाणी फक्त वज्रेश्वरला एक तुमचा JCB दिसला, अजूनही लोकांच्या घरात पाणी आहे साहेब सगळीकडे. आता जो 9 ते 10 ठिकाणी तरी आम्ही गेलो, एक ठिकाणी फक्त तुमचा JCB दिसला वज्रेश्वर नगरमध्ये, बाकी साहेब सगळ्यांच्या घरात अजून पाणी आहे.
ते मला माहिती. बऱ्याच ठिकाणी सुरू होते 6 इंची पाईपलाईन, पुढे जाऊन 3 इंची पाईपलाईन, 4 इंची पाईपलाईन.
चालेल.
अमृतची कामं
मॅडम, आता आम्ही सांगतो ना, अमृतचं जे काम झालं ना आपलं, जे ड्रेनेजसाठी आहे आपले स्टॉप.
गेल्या वर्षी आपण गेल्या वर्षी आम्ही रामोडीमध्ये तुम्ही आला होता ताईंसोबत.
होऊ देत आमच्या लोकांना बोलू.
गेल्या वर्षी तुम्ही कामला तर करता करता
या नगरसेवक या इकडे.
आपल्या अमृतचे काम आहे ते सिवेजसाठी आहे, स्टॉर्म वॉटरसाठी नाही आहे.
सर. सर, शहरातले दोन नाले आहेत महत्वाचे सर, स्टेशन मार्गे येणारे.
पण पावसाचं पाणी त्या ड्रेनेजला जोडल्यामुळं लोकांच्या घरात पाणी यायला लागलं.
पण काल परवा आता जो डेटा आहे का नाही, आता आपण तुम्ही तिकडचा जरी डेटा काढला ना, त्या तुम्ही इथले जे सर्कल्स आहे, आता ते जे नवले नवले कुठं आहे, नवले नवले नगर त्या भागात मॅडम, ते तो जो म्हणजे 100 म्हणजे आपला 100 mm वगैरे जो पाऊस झाला का नाही, तो तिकडे झाला त्या भागात. तुम्ही म्हणता बाकीच्या भागात त्यांना झाला, कारण तो जे तिथे ईस्टर्न भाग जो आहे.
सगळ्या शहरातच झाला ना साहेब, एक इकडे झाला असं कुठं आहे का?
झाला मॅडम, तुम्ही रेकॉर्ड जाऊन चेक करा. माझं म्हणणं, सकाळी कलेक्टर साहेबांना डेटा तुम्ही जाऊन चेक करा, ते त्या भागात जास्त झाला पाऊस.
नाही नाही, अहो हे सगळे बोगस आकडे आहेत साहेब.
सर, हे
शहरात
अहो मॅडम, मी नाही म्हणत.
अहो, तुम्ही आकडेवारी अशी बोगस देऊन लोकांची दिशाभूल करू नका प्लीज.
साहेब, शहरात सगळीकडे पाऊस पडलाय, 6 तास पाऊस पडला.
ही चुकीची
सर, हे रामोडीचा नाला बघा की.
अरे बघा, जे जे काय आता मॅडम ते तेच म्हणतो ना, जे काय आता पाऊस पडला ते आठ नाही आणि काय एवढंच करू शकतो. आता समजा जे डिफॉल्ट समजा
नाही, तुमची नाल्याची साफसफाई कधी झाली मला सांगा लास्ट.
केली मॅडम, उन्हाळ्यात केली होती, पण
कधी?
नाही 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 झाले.
उन्हाळ्यात? उन्हाळ्यात
नाही झाले. 10-10 फुट झाड आले तिथं.
पावसाळ्यात केली ना, पावसाळ्यात केली.
मला सांगा, कोणता नाला कधी झाली नाला साफ?
सांगा एकदा मॅडम, सांगा.
नाल्याच्या बाजूला 10-10 फूट झाड आले.
थांबा थांबा, एक मिनिट, ऐकून घ्या, ऐकून
नाही, नाल्याच्या बाजूला ना.
मी सांगतो सगळं, मी सांगतो 2 मिनिट साहेब, 2 मिनिट साहेब ऐकतो, माझं ऐका ना साहेब.
मॅडम, एकदा त्यांना बोलून दिलं.
झोनमध्ये ज्यावेळेस आम्ही जातो त्यांच्याकडे माणसं नाही, वार्षिक मक्तेदारांची मुदत संपल्याने त्यांचे मागचे बिलं दिले नाहीत, त्यामुळं कुठल्याही वार्डामध्ये, हा मी बोलतो ना साहेब, मी प्रॅक्टिकल
मॅडम, दोन मिनिट. मग ठीक आहे, बोलणार
त्यांचं होऊ देत
बघून आलो, माझं
माझं
ना पहिले, ऐकूनच ऐकण्याची मानसिकता तर ठेवा.
बोला ना,
आहे ना मॅडम, नाही ते सांगतो.
असं कसं दोन्ही
ड्रेनेजचे
आपण मी सांगायला लागलो काय, तुम्ही बोलून देत नाही.
पक्षामध्ये
मग माझं तेच म्हणणं आहे ना की मला ठीक आहे, तुमचं जेव्हा होईल तेव्हा मला सांगा, मी बोलतो.
आमचं होऊ दे, मग आम्ही तुम्हाला बोलू.
साहेब, झोनमध्ये तुम्ही आता कुठलेही जावा, कुठल्या झोनमध्ये माणसं तुमच्याकडे लेबर नाही, तुम्ही सांगता प्रायव्हेट माणसांना करून घ्या, त्यांची बिलं दिली नाहीत, त्यामुळं चालू वर्षामध्ये आमच्या कुणाच्याही वार्डामध्ये नाला किंवा गटार दुरुस्ती, ड्रेनेज दुरुस्तीला माणसं आली नाहीत. आता राहिला नाला, आता नाल्याच्या बाजूलाच आम्ही सगळे जाऊन आलो साहेब. तिथले लोक सांगतात की आमच्याकडे JCB आलं नाही, कामं झालं, त्यांच्या घरात सगळ्या पाणी आहे. हे नागरिकांना आता जाऊन आलो आम्ही, आम्ही काय खोटं सांगितलं तुम्हाला?
आम्ही ग्राउंडवर असतो, तुम्हाला माहिती आहे.
ठीक आहे, आमच्या मनाने बोलली नाही, आम्ही प्रत्यक्षात सकाळपासून आम्ही फिरालोय, ते तुम्हाला सांगालो तर तुम्ही ऐकून घेत ना आमचं.
तुम्ही होता कुमार चौकला, आम्ही कसे फिरलोय, कसं सेम असं
आम्ही आता तुम्ही चला आता शिळगीत जाऊन आलो का नाही बघा, फोटो दाखवतो तुम्हाला आम्ही. शिळगीच्या बाजूला लोक सांगतात आम्ही का मनाने बोलले नाही साहेब हे सगळं. आता वस्तुस्थिती जाऊन आल्यावर बोलवलं आम्ही.
शेळगी, वज्रेश्वरी नगर, ब्रह्मदेव नगर, सैफुल,
इकडे पण आंबेडकर नगरला वगैरे आंबेडकर नगर.
अहो नाला झापलाय, पूर्णपणे नाला झापलेला आहे, ते साफसफाई झाली नाही.
रईटने, मित्रनगर, रामवाडी.
रामोडी घरात पाणी चाललंय साहेब, कोणच नाही तिथं आता बघायला.
ब्रह्मदेवनगर तीच परिस्थिती आहे साहेब,
बरं, पंचनामेच्यावर मी नंतर येईन त्याच्यावर, ते तर वेगळीच गोष्ट आहे.
वज्रेश्वर नगर तेच परिस्थिती आहे.
कलेक्टर
हा, आता शेळगीमध्ये आत्ता आले पंचनामा करायला लोक. त्यांनी सांगितले एकही तुम्ही घर सोडणार नाही, सगळ्या घरात झालं पाहिजे पंचनामे.
ते पण काही लोक म्हणतात तोंड बघून पंचनामे.
ते बी तिथं चालत तोंडे बघून चालू आहे. आम्ही जाऊन फिरून आलो साहेब, जे लोक सांगाल ते आम्ही तुम्हाला सांगालो. आम्ही का मनाने सांगितलं तुम्हाला कुठल्या गोष्टी. आता सांगा तुमचं साहेब,
साहेब, आम्ही झोनला फोन केला ना, झोनला फोन केला ना आम्ही
सांगा मॅडम, सांगा आपण काय काय केले
अलका त्यांचं होऊ द्या.
5 नंबर झोनला आम्ही मी फोन केलेला. तिकडे JCB वगैरे आणला, पण मॅन्युअल काही का ड्रेनेज हे स्टॉर्म ड्रेन लाईन आहे, ते मॅन्युअल करण्यासाठी लोक हवीत आम्हाला. पाठवतो पाठवतो बोलले आणि काही जण आता ठीक आहे, काही लोकांचे सहकार्य आहे, पण काही बोलले की आमच्याकडे मेंटेनन्सला पैसा.
तुम्ही भाजपचं काम करायला बसलात का?
महापालिकेचा रिपोर्ट आहे
उत्तर
हे बरोबर नाही तुमचं सगळं.
आणि त्याच्यावर टेंडर मॅडम.
पारदर्शक काय तर ठेवा साहेब, तुमच्याकडनं अपेक्षा कुणाकडनं करणार? काय तर पारदर्शक ठेवा साहेब. त्यांचे 10 करा हो, आमची 4 तर करा ना कामं.
आणि आणि हे करताय ना म्हणून हे पाणी तुंबतंय आणि आज आमच्या लोकांना हे भोगावं लागतंय, कारण का तुमच्या हातून पाप घडतोय.
त्यांचे 10 करा हो सत्ता, पण 4 आमचे करता का नाही कामं विरोधक म्हणून?
काहीतरी काहीतरी ठेवा ना कारंजे साहेब, तुम्ही एवढे वर्ष आहात प्रशासक ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये, कोण जबाबदार आहे?
तुम्ही बदलला साहेब, त्या खुर्चीवर बसला तुम्ही बदलला.
तो नुकसान झालाय त्याच्यासाठी.
अरे 4 कामं आमची घेतलं, त्यांचे 10 घेतलं तर तुमच्या 10ला फेरे मारले आम्ही.
आमच्या काय एवढ्या लो लेवलचं करप्शन कधीच झालं नव्हतं.
आणि आपण रस्ते करताना काय करतो सर, ड्रेनेज लाईनचे, पाईपलाईनचे अभिप्राय मागवतो, बाबा झाले कसे आहेत काय ते मागवलं का ते कारभार ते मागवलंच पाहिजे ना आपण नेहमी.
साहेब तुमचे लोक यादी दाखवत का नाही आम्हाला? अरे आमचं काम आहे का नाही साहेब? आम्ही तुमच्या नाही तर पुन्हा देणार. काय तर पारदर्शक कारभार ठेवा साहेब. अरे करा ना, त्यांची सत्ता आहे, 10 करा, 2 आमच्या करता का नाही?
करताय
अरे अर्ध खासदारची आले तुमच्या, पण एक काम नाही खासदार
पण भाऊ
मॅडम, काय झालं
साहेबांचं.
मेंबर खासदार म्हणून त्यांचा अधिकारच आहे तो.
नाही.
एकदा बोलू
पण मग.
आणि वर काय म्हणताय, जे नो टेंडर निघतील त्याच्यातले उरलेल्या निधीतून त्यांची काम.
काय करायला हे सगळं कॅन्सल करा, थांबवा काम. खासदारची यादी घेणार तुम्ही.
त्याशिवाय आम्ही उठणार नाही आहोत.
तुम्हाला सांगतो ना, तिथं कोण हलणार नाही. इथं आम्ही बसू सगळ्या रस्त्यावर, तुमच्या ऑफिस समोर बसू साहेब. हे असं चालणार नाही.
नाही, चालणारच नाहीये.
पारदर्शक कारभार काय तर ठेवा ना.
हा कोणता नियम आहे मला दाखवा की तुम्ही विदाउट लोकप्रतिनिधींना कॉन्फरन्समध्ये घेऊन हे सगळं करताय.
मॅडम, सांगा काय आपण काय प्रक्रिया काय केली
आणि तुमचे लोक सांगतात साहेब डायरेक्ट आम्हाला दाखवायची परमिशन तुम्ही दिली नाही.
काय काल फोन आलेला त्यांचा.
तुमचं नाव आम्हाला सांगतात.
कुणी सांगितलं?
तुमचे लोक घाबरून सांग, तुमचे लोक सांगतात साहेब, तुमच्या समोरच आहेत ना, तुमच्या समोरच आहेत.
कुणी? मला नाव सांगा, नाव सांगा मला. नाही असं मला सांगताय तुम्ही ना, मला विचार, मला सांगा नाव, नाव मला मला तोंड, मला नाव सांगायचं.
आम्हाला आयुक्त साहेबांनी सांगितलं कुणाला द्यायचं नाही म्हणून. तुमच्या समोर आहेत, मी तुमच्या लोकांसमोर सांगालो ना.
आता कोण समोर 50 लोक बसलेत ना इथं,
सर, सांगा ना कोण बोलले तसं?
तुम्हीच सांगितलं आम्हाला द्यायला सांगितलं नाही म्हणून.
कोण बोलले?
नाही सर. सर, कधी बोलले?
अहो ठराव झाला तर कॉपी देत नाही तुम्ही. आम्ही आयुक्त ताईचं पत्र दिलं, ठराव तुमचा झालाय, तुमची मिटिंग झाली उपसमिती, त्या उपसमितीचा आम्ही म्हणतोय काय मंजूर झालंय.
समिती वेबसाईटवर आहे ना, उपसमिती वेबसाईटवर सगळे ठराव येतात.
हो साहेब, विचारा त्यांना, झालं झालं आलो.
मी काय म्हणतो, मी ते सांगतो ना, उपसमिती ठराव वेबसाईटवर
असं नाही साहेब, बघा तुम्ही.
मी एवढं सांगतो, उपसमिती ठराव वेबसाईटवर येतात सगळे.
सर, उपसमिती झाली बरोबर आहे, पण लोकप्रतिनिधीला माहिती देता का नाही?
जर झाले नाही प्रत्येकाचं नाव आहे.
शासनात केंद्र सरकारच्या योजना आहे सर एनकॅप एक मिनिट.
असं नाही आहे साहेब.
तुम्ही मी जाऊन चेक करायचा
अहो
मला माहिती न द्यायचं काय कारण आहे मला सांगा.
आणि वेबसाईटवर मॅडम, न द्यायचा काय विषय मॅडम, वेबसाईटवर आहे ते.
मला उत्तर द्या. काय वेबसाईटवर आहे?
आमचे ठराव आहेत ना ते.
तुमचं काम आहे का नाही खासदार आणि आमदारांना विचारायचं? बाकीच्यांना कसं विचारलं?
त्यांच्या लिस्ट कशा आल्या?
का नाही मला विचारलं? उत्तर द्या.
शासनाच्या ज्या योजना असतात लोकप्रतिनिधीला आपण कळवलं पाहिजे ह्याच्या महानगरपालिकेकडून.
नाही, उत्तर द्या ना, का विचारलं नाही?
आता एनकॅप ही स्कीम जी आहे केंद्र सरकारची आहे सर, बरोबर आहे का नाही?
कारण जे साहेब
आणि तुम्ही सगळं
नाही,
नाही साहेब, हसू नका
त्यांचं
असं कधीच नव्हतं केलं.
तुम्ही. तुम्ही जर गांभीर्य घ्या, हसाला तुम्ही, तुम्हाला काय वाटेल आम्ही तळतळ करून बोलायला एवढं?
ताई, एक माहिती मिली सो है ताई,
आम्ही शोषणच नाही आहोत.
आणि सर
एक माहिती मिली है टोटली जो है ना, भाजपा वाले इन पर प्रेशर डालते हैं कि भाई कांग्रेस वाले का कोई काम नहीं करना चाहिए, उसको नजरअंदाज करना चाहिए बोल के ऐसा प्रेशर है टोटली.
साहेब, साधं सोपं आहे, खासदार तुम्ही खासदार यादी घेणार का नाही?
मॅडम सांगा काय काय झालं?
40 कोटीच्या कामामध्ये आमचं काम दाखवा फक्त.
बोला.
आणि हे सगळ्यांना कॉन्फिडन्स मध्ये घेऊन सुचवलेली नाव आहे, काम आहे.
कामं आपण
आमच्याकडे याद्या मागवल्या खासदारनी, आम्ही सगळे याद्या दिल्यात खासदारकडं.
आणि आमचे कामं तुम्ही त्यांच्या यादीत टाकून टाकता, आम्ही सुचवलेले कामं.
बरं साहेब, त्याच्या अगोदर तुम्हाला येऊन भेटलो मी, तुमची मीटिंग व्हायच्या अगोदर साहेब भेटलो तुम्हाला.
तुमची विजिट पण झाली, विजिट पण झाली.
आपले व्हिजिट झाले सगळीकडे, तुम्ही मग काय उपयोग झाला? बरं, माझी लिस्ट घ्यायची नव्हती तर कामं तरी घ्यायला पाहिजे होती. तुमच्या व्हिजिट झाल्या, तुम्हाला नाही ना काँग्रेस, ती कामं तर घ्यायला पाहिजे होती.
मॅडम बोला, काय काय झालं, काय केलं, प्रक्रिया काय केली सांगा, प्रक्रिया काय केली सांगा मॅडम.
प्रक्रिया काय नाही ते मॅडम, सगळे कामं थांबवा, आमची यादी त्यात घाला, सगळ्यात समान निधी द्या, ते तुम्हाला थांबवा लागेल सगळ्या.
मॅडम, जेव्हा 40 कोटी जेव्हा मंजूर होऊन आले मॅडम, त्याच्यामध्ये आम्ही प्रशासनची सगळी यादी पहिला तयार केली सरांनी.
हो, टिपऱ्यांना मागं मॅडम.
त्याच्यावरती व्हिजिट करून आम्ही प्रत्यक्ष हे करून त्याच्यावरती जे मेन मिरवणूक मार्ग हे सगळे प्रायोरिटी करून आम्ही हे याद्या घेतल्या होत्या मॅडम.
नाही, त्यांच्या प्रायोरिटी ठरवलं मॅडम, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर कुठल्या घ्यायचे ना, जेवढे आले होते का नाही यादी
जे मिरवणूक मार्ग जे अफेक्टेड आहेत, दरवर्षी आपल्याला जे डीपीडीसीतनं पैसे कमी मिळतो,
त्यांना रस्त्याचे घेतले मॅडम, त्याला बाकीचे कुठलेही काम घेतलं नाही.
आणि माझी रस्त्याचीच आहे,
साहेब
डीपीडीसीचे
रस्त्याचीच आहे.
हे बघा, तिन्ही आमदारच्या याद्या आणि यादी सेम आहे साहेब, तुम्ही फिरून घेतला म्हणाल आम्हाला.
पुन्हा मॅडम मी मान्य करतो, मॅडमची यादी का नाही आमच्याकडे उशीर आली, उशीर आहे मॅडम.
काय साहेब बोललाय?
तुमच्या मी काय म्हणतो मॅडम, मॅडमचं पत्र आहे ना मला.
अहो ताई, आपण मिळून फिरलो साहेब सगळीकडं.
मॅडम कुठं आले? मॅडमचं नाही, मॅडमचं पत्र मला उशीर आमचं प्रक्रिया झाल्यानंतर आलं.
प्रक्रिया होतेच कशी माझं पत्र झाल्याशिवाय? तुमची प्रक्रिया होणार हे कोणाला माहिती होतं?
माहिती
तुमचं काम नाही आम्हाला सांगायला.
मॅडम सांगा काय झालं.
केंद्र शासनात निधी आहे साहेब, महाराष्ट्र शासनात असेल ठीक आहे ना, केंद्रात निधी आहे, खासदार की नागरिक.
नाही, मी मान्य करतो मॅडम, मॅडमचं पत्र आम्हाला म्हणजे आमची ठराव झाला.
असं नसतं. तुमची प्रक्रियाच पूर्ण नाही झाली पाहिजे होती जोपर्यंत माझं पत्र तयार नाही झालं तोपर्यंत. माझं पत्र तयार होतं, तुमची प्रक्रिया कधी सुरू झाली? तुम्ही सगळं ते दरवाजाच्या मागे जाऊन करून घेतलं.
एवढा अन्याय, एवढा अत्याचार बघा, एवढं वनसाईड तुम्ही चालला ते बघा.